विजापूर रोड परिसरातील प्रभाग 24 जुना संतोषनगर येथील भांजेघर ते चतुर अपार्टमेंटजवळ 11,60,000 रुपये किमतीचा आमदार फंडामधून रस्ता मंजूर केला होता. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काम करण्यापूर्वी मक्तेदारानं काम केल्याचा फलकही लावला होता. निवडणूक होऊन 4 महिन्याचा कालावधी लोटला तरी रस्ता मात्र झाला नाही. मात्र काम केल्याचा फलक दिमाखात झळकत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी हा रस्ता गायब झाल्याची तक्रार महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे केली आहे. या रस्त्याची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली आहे. आमदार सुभाष देशमुख यांच्या विशेष प्रयत्नामधून 11,60,527 रुपये किमतीचा प्रभाग 24 मध्ये भांजे घर ते चतुर अपार्टमेंट रस्ता मंजूर केला होता. हे काम अजय कुमार घोडके या मक्तेदाराला दिलं होतं. महापालिकेच्या रस्ते विभागाच्या उपअभियंता विभागाच्या वतीनं नव्यानं हद्दवाढ झालेल्या नागरी सुविधा 2022-23 मधील पॅकेज ए मधील हेडमधून हा रस्ता मंजूर केला आहे. 6 जुलै 2023 मध्ये कामाची वर्क ऑर्डरही देण्यात आले. परिसरातील नागरिकांनी मक्तेदाराला 8 महिन्याचा कालावधी दिला आहे. काम का केलं नाही या संदर्भात विचारणा केली असता समाधानकारक उत्तरही दिलं नाही. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी महापालिका आयुक्तांकडे चौकशीची मागणी केली. ई निविदेच्या माध्यमामधून मक्तेदार अजय कुमार घोडके याला टेंडर मिळालं असताना अधिकारी आणि मक्तेदारांनी हातचलाखी करत हा निधी दुसऱ्या कामासाठी वळवल्याचं सांगितलं जाते. बिल परस्पर उचलल्याची तक्रार परिसरातील नागरिकांनी आयुक्तांकडे केली आहे.